ज्योती पवार मी मोशेवर मिराम करते सनेशचा प्रोडक्ट मी माझ्या माझी मी माझ्या इथं राहणारी एक माझी फ्रेंड आहे तिला दिलं होते थायरॉईडसाठी तर आपण तिथं रिझल्टो नमस्कार मी कांचन मोले मॅडमच्या बिल्डिंगमध्येच राहते तर आम्ही मला थायरॉइडचा त्रास होता मॅडम हे प्रोडक्ट सेल करत होते का तर हे प्रोडक्ट आम्हाला जेव्हा दाखवलं त्यांनी तर त्याचं आम्हाला प रिझल्ट पण चांगला वाटला मग ते प्रोडक्ट मी यूज करायला लागले तर हे वेदामृत आहे हे आकाई सोन आहे हे तुळशी ड्रॉप आहे आणि नाडीप्रिय आहे हे प्रोडक्ट मी महिन्याच्या आधीच मला ह्याचा रिझल्ट खूप छान आला मला थायरॉइडची गाठ होती चार पाच वर्ष मी त्या गाठीसाठी डॉक्टरकडे जात होतं मला डॉक्टरने ऑपरेशन पण सांगितलेलं पण ती गाठ खूप कंटाशी खूप मोठी होती पण आता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये हो ती गाठ पण खूप कमी झाली आणि खूप चांगला तिचा रिझल्ट पण आला आणि मी डीमार्टमध्ये काम करते दहा वर्षे झाले पण मला ह्याचा खूप चांगला रिझल्ट आला त्याच्यासाठी मी हे प्रोडक्ट पण सेल करायला हे झाले